नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. गोकुळ शिरगाव पोलिसांनी केला मोटरसायकल चोराचा पर्दाफाश. एकूण 1,29,500 रुपये किमतीच्या 7 मोटरसायकली जप्त. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. कोल्हापूर जिल्ह्यातील गोकुळ शिरगाव येथील अजित मधुकर काटे, राहणार तामगाव यांच्या मालकीची मोटरसायकल चोरीला गेल्याची तक्रार गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. जिल्ह्यात वाढत्या दुचाकी चोरीच्या घटना लक्षात घेता पोलीस अधीक्षक यांच्या सूचनेनुसार गोकुळ शिरगाव पोलीस गस्त घालत होते. गस्तीदरम्यान गुन्हे शोध पथकाला गोपनीय माहिती मिळाली की अजित काटे यांच्या मोटरसायकल चोरीचा आरोपी मलेशा रावसाहेब येळगुडे, राहणार गोकुळ शिरगाव, मूळ राहणार नाईंगलस, कर्नाटक, हा गोकुळ शिरगाव येथील नरसिंह सर्व्हिसिंग सेंटरजवळ येणार आहे. माहिती मिळताच गुन्हे शोध पथकाने सापळा रचून संशयित आरोपी मलेशा येळगुडेला पकडले व त्याच्याकडून अजित काटे यांची चोरी झालेली मोटरसायकल सापडली. पोलिसांनी अधिक चौकशी केली असता त्याने आणखी 6 मोटरसायकली चोरल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्याकडून 7 मोटरसायकली जप्त केल्या आहेत. 1,29,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईमुळे गोकुळ शिरगाव आणि कागल पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या अनेक चोरीच्या प्रकरणांचा उलगडा झाला आहे. हा यशस्वी तपास गोकुळ शिरगाव पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक तबस्सुम मगदुम यांच्या मार्गदर्शनाखाली सलीम शेख, संदेश कांबळे, महादेव गुरव, दीपक मोरे, अमर पाटील, भरत कोरवी, विनोद कुंभार, इजाज शेख आणि दिलीप इदे यांच्या पथकाने कारवाई केली आहे. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.